ए पारशा गडबड करण्या काय सरपल इकडं डाव फेल नाही गेला पाहिजे हा. हिला कोंबडी मुरगाळ्यागतच मुरगाव, तू काळजी करू नको. हे धर हातात. वर, वर.
आता कोण आहे का मुर्दा?
ह्याला म्हातारी गेली आज गावाला का कधी ती काय माहिती. लका दुपार होत आली तरी लका अजून याय नाही लका.
काय तात्या,
ए कर सांबा लका, आज कस काय तुला आठवण झाली सकाळ सकाळ?
काय चाललंय? तात्या लय दिवस झालं म्हणलं जाईन जाईन म्हणतोय, पण काय येणच होईनाय.
का अण्णाने काय बांधून ठेवला होता काय?
नाही रानातली ही कामं व्हायचं, आता पुण्याहून आलो इकडं तवापासनं काय सगळं बघावं लागतंय रानातलं.
पण त्याने दिले ना पैसे तुला?
हो दिलं सगळं, मिटवा मिटवी झाली हा.
हा
आता लय दिवस झालं घसा कोरडा आहे ती म्हणलं वाय थोडासा वाला करून यावं.
लका तसं म्हणतोय होय. पण
आला का तात्या, पित्राचा पंधरावडा संपलाय, आता नवरात्र घट बसतील,
अरे दोन दिवसात आता गटच बसणार आहे ते की.
मग परत काय आहे आपल्याला खाया प्यायला?
मग बघ कर नियोजन, मग जाऊ.
हा
आणि त्यात आमची म्हातारी बी घरी नाही का.
नक्की का?
अरे गावाला गेली तिकडं भावाकडे, काय तिचा त्या जेवणाचा घोळ चाललाय तिकडं. म्हणलं जा तुझी तू बघ म्हणलं. आणि आज यायची या मग मग दुपारच्या आतच म्हणलं मग का आजचा दिवस आहे आपल्याला.
मग कसं नियोजन करायचं? नव आता क्वार्टरवर मिटवायचं का खांब्याव?
खांबा लागला आणि क्वार्टरवर बघतोय वय दावा. आणि परत काय नवरात्रात करा येतंय वय दावा.
हा का खांबा
आणि मग काय दावा का लय हवंय दा अर्धे अर्धा दोघाला.
बघल्या का नाही तर गोलीगत धोका बसल.
ए मग बुक्की टिंगुल देईन मग मी.
अयो
तसलं काय करू नको. पाटणची जाऊ आणि खांबा घेऊन ये आणि बसू तिकडे झाडाखाली कुठं तरी.
लांब जाऊ पटांगणात
माळाला जायचं का मग?
जाऊ, माळाला कोण नसतं तिथं.
कशाला तिकडे माळाला परत वगैरे दगडात बिगडात पडलं म्हातारपणी म्हणजे माझा खोबा मोडून ठेव, अजून अजून लांगडा कर मला.
एवढं कुठं कुठं चालत एखादी झोप काढून.
चकण्याला काय वाटाण्याचा दाणा आहे का?
का शेंगदाणा आणले तै की मी तयारीनं चालू योग.
तुला माहित आहे का मला ते वाटाण्याचा गोल दाणा लागतो, तर तुला का शेंगदाणा ते फुटाणा हे
तुझं तर सारखं ध्यान का नाही त्या वाटाण्याच्या दाण्यावर. काय वाटाणा चवीला चांगला लागतो रे तवा?
आला का भाजलेला असतो कसला लागतो, खाऊन बघ एकदा मग तुला कळेल.
हे का ही भाजलेलं शेंगदाणा खाऊन बघ तू.
बरं असू दे काहीतरी खाऊ चल, नाहीतर बुवा बेगी काय थांब, नाहीतर त्या दुकानात बांबू घेऊ का तुला रे?
चल बाबा परत ती वाईन शॉप बंद होईल. बांबू कशाला बाबा, ती लय तेलकट असत.
असू दे खा की बांबू आजच्या दिवस.
नको नको, मी शेंगदाणच खातून तू वाटाणा खा.
बर चल चल चल.
बया डोऱ्या, मरणाचा उशीर झाला बघ तिथं बसून बसून वैताग आला, पण शेवटीला बँक बंदच झाली.
हं? मग
मग काय, कुणाला सांगू नको पैसा आहे तर पिशवीत म्हणून.
अजय, तू एखादी बँक फोडल्यावानी पैसे घेऊन आलात कुठ?
अरे डोऱ्या, ते माझ्या भावाने दिलेलं आहे तर मला जमिनीतला हिस्सा वीस लाख रुपये आहेत, ते टाकायच्या तुम्हाला बँकेत.
कशात?
कुणाला सांगू नको.
हा
आता उद्या टाकते, बँक बंद झाली आता. काय, चल बाबा चल.
हा, जाऊ का? मला जायचंय गावात.
बर जा, कुणाला म्हणू नकोस बाबा. काय.
नाही नाही.
आपा तांबा काय का आपा माघारी आलो. ए गोठ्या,
अ, काय
लगा
अरे कुठे गेला होता?
कुठे नाही, तर चाललोय.
त्या म्हातारी संग कुठे गेलता?
मंडईत गेलतो भाज्या आणाय.
बाय.
काय लागा गोट्या बोलतोय, म्हणला भाजी आणाय गेलतो. भाजी आणली असती तर पिशवी अशी मोठी लट फुगली नसती होय.
हा हा म्हातारीला का अशी पिशवी धरलेली भाजी काय अशी काय इटत होती वय तिची.
अहो नाही, भाज्या आणाय गेलतो.
माग सर नको, खरं सांग कुठे गेलता?
खरं बोल, इकडे ये. कुठे गेलता?
भाज्या आणाय गेलतो आणि कुठं गेलतो?
ए तुझ्याकडं अं, काडी पिठे आहे का?
खरं बघा गोट्या. हाय की मग काय.
मिरची आहे का दोन खिशात? ह्याला काय करू, खालनं दुरी देऊ याला.
हा
अ, राव गप्पा राव.
नीट खरं खरं सांग ना तो तडकी.
गोट्या माझ
खरं सांग, सांग लवकर, सांग कुठे गेलता?
अ, अरे गप्पा.
थांब थांब थांब, ह्याला काय करू उचलून असं
अहो मंडईत गेलतो.
खरं सांग, सांग लवकर, खरं खरं सांग.
अ, अहो मंडईत गेलतो.
दाताड काढणार ना तर चापटीतच पाडील. खरं सांग कुठे गेलता?
अहो पण मंडईत गेलतो आणि कुठं गेलतो?
आत
मंडईत गेलता. मंडई मंडई आणली नाही, मंडईत कशाला गेलता?
असंच.
तुला चापटी ना मोठ्या बघ रे.
थांब एक मिनिट थांब, ह्याची पॅन्ट काढून घेतो.
ते चेटी फेड चेटी फेड.
ए राव गप्पा.
मग आता सांगणार आहे का नाही? शेवटचं विचारतो, सांगणार आहे का नाही?
हा सांगतो.
हा, सांग.
बँकेत गेलतो.
कशाला
त्या म्हातारीच्या भावाने दिले द- वीस लाख रुपये दिले ते टाकायला.
हो
पण बँक बँकच बंद होती.
मग टाक टाकलं का?
मग
मग आलो तसंच घरी.
तसं झाला वय, जा
आयक कोणाला सांगाय ना आम्ही काय विचारलंय, नाही तर चेटी कपडे ठेवणार ना अंगावर.
काय
चल निघ.
राव राव.
पळ. हे बघ, म्हातारीच्या पिशवीत वीस लाख रुपये आहेत.
लगा मोठ्या माझा तर बीपी कमी जास्त कमी जास्त व्हायला लागलाय.
होऊनच देऊ नको. तुझा बीपी कमी जास्त व्हायला लागला तर तुला दवाखान्यात दोन चार लाख घालवायला लागतं ना.
हा
तुला एक सांगतो, म्हातारीचा कार्यक्रम लावायचा.
हम्म काटाच काढू
म्हातारीला उचलायची का तर उचलायची.
उचलायची.
तुला आम्ही दोन तीन लाख रुपये देतो.
लगा वीस लाखातलं मला दोन तीनच होईल.
अरे बस की मग, तुला किती लागतं ते असं?
निम निम करावं लागेल बाबा. वीस मधलं मला दहा तुला दहा घे.
नाही नाही, हे बघ, मला टक्केवारी पाहिजे. बातमी कोणी आणली या? मी आणली. तुला पाच लाख रुपये दिले त्याले, कबूल?
चालतंय यार, नसल्यापेक्षा पाच लाख म्हणजे मी लागा पन्नास रुपये आठवडा झालं बघितलं नाहीत.
हा चल, पाच लाखात डन.
चल
म्हातारीचा कार्यक्रम लावायचा का तर लावायचाच.
हा
म्हातारी पोत्यात भरायची का तर भरायचीच.
भरायचीच.
ओके, तो वाकळा टाकले ते, ह्यातली एखादी चादर उचलू आणि जाऊ.
हम्म
चल.
ए पारशा गडबड करण्या गे, सरपल इकडं. डाव फेल नाही गेला पाहिजे. हिला कोंबडी मुरगाळ्यागतच मुरगाव, तू काळजी करू नको. हे हातात वर वर.
आता का कोण आहे का मुर्दा?
ए, आता आता करू नको, बुकीतच लाल फडा.
फेस हा हा ते ते मी म्हणलं ते
फेस नाही चेस रे. हम्म. अरे अशी प्यायची गड्या घेत एका गोटात. आता काय पितोय ते बायका घातला का त्याच्या आईला.
आला का तो चकनाच नाही खाल्ला.
आधी की चकना मला बी प्यायल्यावर चकना खातो. आणि काय आहे चकण्याला?
खा.
अरे बटर, अरे काय हे काय ची आहे वय दवा? अरे काय चियात बुडवून खायचं वय बटर? अरे याच्या आईला
अरे ही चकना एक नंबर, तू खाऊन बघ खाऊन बघ.
लगा फुगल लगा बटर पोटात माझ्या.
असू दे, ऑपरेशन करायला डॉक्टर आहे आपला घरचाच.
आईच्या आईला अरे आधीच मोळ्यात आहे मला लागा, अवघड आहे.
खात तू
खाऊ का?
खा तू. मला अन्नाचं ताण आहे या डोक्याला.
हम्म.
अन्नाचं पहिल्यांदा काम करायचंय.
अरे, फुगल लागतंय लगा. कुठनं आणलंय का? दर खातोच बटर तुझं.
हम्म.
यायला तुला वाटाण्याचा दाणा आणायला सांगितला तर आणलाय बटर घेऊन आलाय आता.
काय लागा आमची काय किंमत आहे का नाही? आम्ही पाटील आहे की.
अरे
हा आमच्या खिशात बटर भरतोय तू, आम्हाला काय मान आहे का नाही? हम्म?
हम्म, तुला लय मान आहे. त्या आधीच एक आहे गावात अण्णा पाटील आणि गावात आटील, आणि तू अजून आलाय उराव बसाय आमच्या.
अरे मी बी त्याचाच भाव, मी डबल आटील पाटील आहे.
आईला बजेट माझ्या डोक्याला तर डबल त्रास झालाय का? मी डबल लावीन मग अजून, आणि तुम्हाला दोघाला घोडा लावीन रातचा येऊन. आणि मग
आमच्या पैशाची पिऊन तो आम्हालाच
हा मग आपलं तसंच असतं, ज्याचं खायचं मीठ त्याला घोडा लावायचा नीट.
त्याला तू असं बोलत जाऊ नको, मला मग टेन्शन येत बघ.
बरं ते जाऊ दे, ते काय इथं आपण भाडं आलोय का? आणि ते ट्रॅक्टर कोणाचा आहे राहणार?
ते ट्रॅक्टर अण्णांनी सांगितलं असेल, मी असलं ध्यान देत नाही कशा.
ते ड्रायव्हर फनतय का नीट? काय रोटर मारतय काय करत?
काय मला घेणं देणं ते अण्णा ते बाया.
नसलं नाही नाही ते ड्रायव्हरला नसलं जमत तर मग मी मारतो रोटर, बघ कसा मारतो मग फार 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 सगळा. जाऊ का मी मारू का रोटर तिथं?
हम्म नीट जा नाही तर दोतार निसटल.
ए जायला ए नका मग.
आमची पॅन्ट आहे ध्यानात ठेव, तुझा आहे दोतार.
ए नग बरं उर केला का ते? माझी बायको आली तर लगा माझं धोतर सुद्धा ठेवायचे नाही आज.
बर चल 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 बघू मग कस कसं आहे ते.
आणि काय तो तो अण्णाचं काय म्हणत होता की
अण्णाच आता बघू घरी गेले.
नीट मला धर.
अरे कोण कोणाला
आणि ही ही बाटली आहे तुझ वय.
अरे अण्णा बघितल्यावर तू अण्णा तुलाच बतकवल, मला काय करायचंय तुझी तिकडं काशीकडं. ते उचल बाटल्या तिकडं त्या पांदीला नेऊन टाक. हे जे आईला सगळं सांगावं लागतं का तुला. अरे वाट
चाकणा तर घेत एवढा.
ते राहू दे खात्याला कावळ.
ए
लगा मोंट्या.
ए एक काम कर, थांब. ए सोड इथं, धर दाबून.
ए म्हातारे हालो नको नाही तर.
हे बघ मान थडाला अशी बुकी टाकीन इवाळल्यावर. हे बघ परश्या, एक काम कर, दहा पाच हजार वाढून देतो.
हम्म हम्म हा
हे अवजार आपल्या ज्यानं काय ओटा उचलायचं नाही, उगा हाडाची काढ होते नाही माझी जास्त. तू उचल.
लगा मोंट्या, वीस हजारातलं पाच मला आणि पंधरा तुला.
लाखातलं बोल, हजारात यायचं ना आता लाखात बोलायचं.
ते बर वीस लाख
पैशाची कमी नाही आता. हे म्हातारीच्या वेळ पडली तर हिच्या दोन्ही किडनी ऐकू आपण.
लगा वीस लाखातलं पंधरा तुला आणि पाचच मला आहेत आणि मला उचल म्हणतोय वे.
वीस हजार वाढून घे, उचल.
वीस नाही ऐक.
ए म्हातारे वा वा करणार कान पडायला दिन आयुष्यभर सांगतो गावाला माहिती आहे मी लय बेकार आहे, पाहुणा असलो म्हणून काय झालं.
हो म्हातारा गोळी घाली ना.
उचल.
मग त्यांना मला
मुडद्यांनो मला शिवी शिवी
ओट
हे तर खांडोळी करून टाकेन. अरे उचल की, उचल उचल, तुला वाट दाखवतो, उचल. देवरनं फेकून
लगा लगा मोंट्या माझा जीव घ्या.
चल, वाट दाखव तुला. हो मोर, उचल.
मोंट्या मला.
ए थांबे, उचल.
होय रावल्या,
हम्म.
ते काका कुठे गेलाय तुझा?
आईला काका बर का, ते तात्या नाही का त्याच्या लय जवळ जवळ फिरायला लागले आज.
हम्म. अरे पण काम धंदा बघा ना, काय व्हायना, सकाळपासून अं, कुठं बोंबलत फिरतंय काय कळा ना.
अहो ती मी जेव्हा गावात जातोय सारखं नुसतं त्या तात्या बरं दिसतोय.
हा
काय भानगड आहे त्यांची काय मला कळा नाही बरं का.
ठीक आहे, तात्या आला.
अ पाटील राम राम.
राम राम. या. अरे कुठे गेलता सकाळपासून? थांबा,
आव पाट
शेतात गेलतो अण्णा.
काय करत आहात शेतात?
काय नाही, ती ट्रॅक्टर लावला होता रोटरला, म्हणलं रोटर व्यवस्थित मारतोय का बघावं, थांबलो होतो.
हम्म. सान्या पण आला नाही ना आज?
हा ती काय सुट्टीवरच आहे दोन, तुमचं लक्ष नाही, तुम्ही ध्यान काय
अल्ला का ए पाटील, ते तुमचं रानाचं राहू द्या, रोजच आहे तुमचं रान आणि शेतन.
काय झालं काय एवढं वरडायला?
अल्ला का इथं माझी बायकोला का गेली गावाला सकाळी का? हा सकाळी यायची होती, आता फार चार वाजत आल्या का अजून याय नाही.
असेल काय काम? कुठं ह्याच्याकडेच गेली ना तुझ्या सासरवाडीला?
अरे हो सासरवाडीलाच गेली, पण याय पाहिजे होती की अजूनपर्यंत.
अरे भावाने घेतली असेल थांबून.
अरे हो भावाकडेच गेली, पण आता इतका उशीर असतोय पाहुणचार. आता दोन चार दिवस झाले की सकाळी इथे म्हणली होती, पण आता चार वाजत आल्या. आला का बघ लागा, कुणाला फोन लावून तरी बघ लागा.
बरोबर आहे,
तात्या एवढी काय काळजी करतोय, म्हातारी काय आता बारकी बिरकी आहे वेळ चुकायला.
हम्म, तेवढं बी आहे बरं का.
हा
त्याला बारकी नाही पण म्हातारपणीला का आम्हाला तेवढाच आधार आहे रे.
तुमचं काय पाटील लोक, तुम्ही काय कुठली बी बाई आणचाल तसं आमचं आहे का बाबा नो?
नाही लागा, तो नाही बोलाय ऐकायचा बरं का.
नाही नाही, काय काय बी बोलतंय तोंडाला येतंय ते, काय असं असतंय का तात्या?
आला का आला का तुला बाळा काय सांगायचं आता? ह्या तुझ्या बापाची गुन्हा आम्हालाच माहित आहे ती. अरे याने तरुणपणात काय काय केलंय ती
हम्म.
काय
तुला सांगून काय उपयोग आहे रे?
बरोबर आहे, बरोबर आहे तुझं, तुझं नाही चुकत र, आमचं
तुला सांगून हा.
काय आता
चुकतंय सगळं.
अरे ती आम्हाला एकुलती एक बायको आहे, तुझ्यासारखं आहे का बाबा आमचं नशीब?
आम्हाला दहा बायका आहे त्या.
म्हणजे म्हणजे काय नाही नाही अण्णा म्हणतात काय एकुलती एक म्हणजे तुम्हाला काय अजून काय होय
अरे बाया ऐक की, मंजुळा बाई कोण होती विचार की नुसतं.
काय अण्णा काय म्हणते ते?
त्याला काय पण विषय काढू नको, महत्वाचा मुद्द्याचा बोल.
आ मग ती माझी बायकोला काय याय ना चार वाजल्या. अरे मला संध्याकाळच्याला असं भाकरी तर करायला का तुकडा तर खाऊ का नको का?
अरे पण मेवण्याला फोन करायचा, विचारायचं काय झालं बाबा, बायकोला बसवून दिली का माझ्या गाडीत?
अरे फो
मग
लका आता कसं सांगू तुला, फोन लाग नाही म्हणून तर तू लगा गावचा पाटील आहे म्हणून तुझ्याकडे आलो तर लगा तू नुसती उडवा उडवीच उत्तर देतोय लगा मला.
लगा अण्णा बघ लगा, ती लय कासावीस झालंय लगा.
आयला काय भानगड झाले मग,
हा
लाव गावात लाव कोणाला तरी फोन.
कसं काय येणार?
बघ नाही तर त्या पोलीस स्टेशनला मग कंप्लेंट तर द्यायला बरं, बायको माझी चुकली म्हणून लगा काय लगा मला काय कळ नाही.
का रे डोरेमल,
का रे?
काय नाही,
काय विशेष
काय नाही, आलतो असंच.
बोल की, काय म्हणतो?
अहो अण्णा, त्या आजींला त्या माउंटेने आणि त्या परशाने उचलून नेलंय तिकडं.
म्हणजे आमची म्हातारी
काय मला विचारत होती, पण त्यांनीच नेलंय कुठं काय माहिती.
कुठून नेलं?
अरे बापरे,
काय माहिती गेले तो.
काय माझ्या म्हातारी माझ्या म्हातारीला नेलं
मोंट्यान परश्या सकाळपासून दिसले नाहीत मला.
हा तेवढं आहे बरं का.
आईला.
मोठ्या त्या दिवशी आपली कोंबडी बी चोरली होती त्यांनी, त्याचं काय सांगू शकत नाही बरं का त्यो.
मग काय आता माझी म्हातारी चोरून नेली का काय मग?
काय ऐक ना, ए तात्या, पैसे बिशे काय आहेत का त्याच्याकडे?
नाही नाही हा
आईला पैसे, अरे तिला पैसे भेटायचं होतं आज.
कशाच?
अर्धी जी जमीन इकली तिचा हिस्सा वीस लाख रुपये तिला भेटायचं होतं लगा.
अहो तात्या, त्या म्हातारीच्या पिशवीत वीस लाख रुपये होतं.
लगा तात्या तुला जाय आला नाही वय संग मग.
किती बावळाट आहे माणूस हा.
आईला काय
आईला
हा
तात्या,
आला का म्हातारी माझी किती लगा चॅप्टर आहे लगा म्हणलं.
आईला का
अहो तात्या, त्या माउंटेने आणि परशाने मला हाणून हाणून विचारलं त्या पिशवीत काय होतं.
आईच्या गावात आहे लगा, चला लगा हुडकोय
अण्णा अण्णा बघा परदेशी.
थांब एक एकच मिनिट हा, मी साहेबांना फोन लावतो आणि
माझी म्हातारी लगा कुठे गेली
साहेबांना फोन लाव
आईच्या गावात.
लगेच निघू आपण.
थांब तात्या, थांब दोन मिनिटं.
हॅलो भोसले साहेब, गावात या की जरा
लवकर या म्हणा, लवकर या.
लवकर या जरा. जरा पैशाचा एक गोंधळ झालेला आहे, पैसे चोरीला गेलेत आणि ज्या व्यक्तीकडे पैसे होते ती व्यक्ती बी गेली, कुठं गेली काय कळायला मार्ग नाही. तिला किडनॅप करून नेलंय का काय केलंय काय समजायला तयार नाही. या लवकर तुम्ही.
ए, तात्या चला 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 लवकर
चला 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 अण्णा चला.
साहेब येतात, चला.
चला, साहेब येतात.
अण्णा राव चला की लवकर पटापटा राव.
अरे तात्या, त्या मेवण्याला ह्याला कुणाला नाही कुणाला फोन करायचा राव. हा असं कुठं असतं का?
राव सगळ्याला फोन केलाय राव, काय सांगू आता तुम्हाला, सगळ्याला फोन केलाय, कोणाचा फोन लागणार राव.
असं कसं मग फोन लागायला म्हणलं म्हातारे निघाले नाही, कशी काढायचं?
हायला काय बी कराकडे हुडकाय राव पाटील, तुम्ही तर सांगा राव कस काय करावं.
अण्णा बघा बघा राव काहीतरी बघा.
आता जेवढं प्रयत्न करायचं तेवढं केलं, आता पोलीस येतील मग बघू काय करायचं ते.
ते काय आलं की.
का हो अण्णा फोन केला होता?
काय झालंय साहेब, गावात एक मॅटर असा झालाय की तात्याची म्हातारी माहेरी गेली होती पैसे आणायसाठी भावाकडं.
बर,
आता पैसे जरा थोडी रक्कम जास्तच आहे, चाळीस लाख होते वाटतं. पण म्हातारी बारा वाजता येणार होती, म्हातारी अजून घरीच आली नाही, दिवस मावळाची वेळ आली आता.
आणि ते पोरग काय म्हणतो तो बारका?
पोरग म्हणते, बारकं गावात एक पोरग आहे, ती सांगत होतं की अं, मोंट्या आणि ते काय दुसऱ्याचं नाव
ते परश्या परश्या.
परश्या.
परश्या, त्या दोघांनी तिला नेलं म्हणून असं आम्हाला कळालंय. आता ही तपास तुम्ही लावायचा.
काय घरगुती मॅटर बिटर?
नाही राव साहेब, कुठलं भांडण आणि बिंडण तवा. अहो इथं काय आमचा भांडायचं वय हाय वय राव. आयला ते पैसे भेटायचं होतं म्हणून गेलती तिकडं सासरवाडीला, पैसे बी तिकडं म्हातारे बी तिकडं राहू. आयला लय टेन्शन आलंय, संध्याकाळी भाकरी तुकडा बी नाही राव मला तर. बघा राव हुडकून राव कुठं गावती का माझी म्हातारी. अण्णा चला की राव.
बरं का तात्या, म्हातारी शंभर टक्के गावाला, तुम्ही नका काळजी करू, कुठं जात नाही म्हातारी.
साहेबराव चला की राव, पाया पडतो राव, पण माझी म्हातारी हुडकून द्या राव मला.
ते काय गाबडी कुठं गाव सोडून जाणार नाहीत ना, चला ना हुडकून काढू,
आयला, म्हातारं रडू रडू फार भिजलं माझं.
तात्या नको टेन्शन घेऊ.
एक एकाला फोकळून काढतो.
चला की मग राव, कशाला येळ घाला, चला की राव लवकर,
गावातलीच पोर आहे ती, कुठं जाणार नाही ते, म्हातारी कुठं जात नाही. चला हो साहेब, तुम्ही पण चला आणि लवकर ती शोध घ्या बरं पटकन.
आपला उशीर झालाय, चला राव लवकर. आयला दिवस ना दिवस मावळा राव, चला राव.
नाही नाही, चला चला, नाही जाऊ जाऊ.
मुडद्या परश्या मोंट्या मला सोडा बर का, तुम्हाला सांगती नाहीतर बघा मग.
अरे छमिया, तुला धरलीच कुठं आम्ही सोडायला. या कसाय?
कसं आहे तुला सांगते की तू सोड तर आधी मला मुडद्या.
अगे तुला सोडायला आम्ही बांधून ठेवली काय? आता तर आम्ही तुझं वीस लाख रुपये पळवणार आहे. त्या वीस लाखातलं पाच लाख ह्याला देणार, पंधरा लाख रुपये मी घेणार.
वीस हजार.
त्या पंधरा लाखात ही तुझ्यासारखं गळ्यातलं माझ्या बायकोला घेणार, बायकोला. कळलं का?
वाट बघत बस.
अरे छमिया, यहाँ से पचास पचास वड़ा पाव तक जाने वाला लोग जब गांव में बच्चा रोता है ना, तब माँ कहती है, सो जा बच्चे.
हा. कुठं?
घरी. सो जा बच्चे, वरना मोंटी सिंग आ जाएगा.
हा आती कांदा कापायचा ठेव तिकडे.
ए, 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 तुला माहित आहे का, या चाकून माझ्या बायकोन आतापर्यंत ऐंशी कांद्यांचा मर्डर केला.
ए म्हातारी.
ऐंशी.
आणि तुझा होईल आता.
माझा ए, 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 ए.
हो. तू मला सोड तर खरं, मग तुला सांगते.
अगे म्हातारे, आता मी तुझ्या हे केसाचा आहे ना टकला बना देगा टकला.
तू एका केसाला तर हात लाव की मग तुला बघ कसा काय करते मी.
सहाशे रुपये पावशेरनं तुझं केस शिकणार, तुझ्या कानातलं टुचुक दिसणं कापून काढणार, तुझ्या दोन किडण्या खुसून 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 करत आताडी बाहेर कडून दोन्ही किडण्या काढणार आणि पुण्याला नेऊन विकणार. ए, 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 ए.
तुझी किडनी राहील का जाग्या भाड्या?
माझी किडनी आ जा चल.
मोंट्या, मी आलो लग घेऊन.
ए थांब रे तू, आता तुझा ओ जि अरे थांब की दोन मिनिटे. तेरा ओ जिस्म है ना जिस्म, बावळाट आहे का रिवाज? हाय का बावळाट?
पुन्हा
एका चापटीतच पाडीन ह्याला. त्याला कळत नाही का, जब दो बड़े लोग बात करते तो छोटे ने बीच में बात नहीं करनी चाहिए. अक्कल कमी. अरे थांब घे, अक्कल शून्य.
तुला बघ की आता अक्कल किती येईल.
<laughs> ह्याला ह्याची काय चुकी नाही, ह्याच्या बापाची चुकी आहे.
तुझी बघ आता चटणी कशी होती ती मुडद्या. तू सोड मला आधी.
ए आधी ह्याच्या दोन कंटाळा देतो, ह्याच्या बापाकडे ह्याला फरफडत नेतो, बापाच्या दोन अरे थांब की बापाच्या दोन कानाखाली देतो आणि बापाला सांगतो हेच पोराला शिकवलंय का मोठ्या माणसाचा कांदा राजा.
हा
हा
तुझा बघ की आता कांदा कसा होतोय.
थांब दोन मिनिटं. ए दर आता चल.
किडनॅप करतोय काय म्हातारीला?
साहेब तुम्ही
किडनॅप करतोय का काय?
कोण म्हातारी? आयुष्यभर आपण ओळखत बी नाही. म्हातारी कुठली म्हातारी तो?
सगळे साहेबांनी ऐकलंय भाड्या.
अण्णा, हे गावात प्रत्येक वेळेस असंच करतोय ना?
अहो लय नालायक आहे हा.
अण्णा नाही हो, नालायक नाही हो, मी लय गावात आहे.
म्हातारीला सोडा पहिल्यांदा.
मला सोडा आधी.
त्याला घ्या पुढं.
साहेब
इकडे घ्या, इकडे घ्या.
तुला ना आता
ऐका ना साहेब, दोन मिनिट ऐक ऐका साहेब, दोन मिनिट ऐक ऐक थांबा दोन मिनिट ऐका ऐका
मला बघू द्या त्याच्याकडे.
पुढं पुढे घ्या.
थांबा इकडे साहेब, इकडे या दोन मिनिटं तुम्ही ऐका.
माझा कांदा कापायला लागलाय.
कसं आहे, म्हातारीच्या बॅग मध्ये वीस लाख रुपये आहेत. एक लाख रुपये तुम्हाला देतो, ह्यांना वीस वीस हजार रुपये द्या. इथनं कटवा, आपण दोघं सेटलमेंट करू. म्हातारीचा मी मर्डर करतो आणि पुरून टाकतो. तुम्ही काळजी करा नका. द्या इकडे चाकवते.
चौकीला चल, चौकीला चल तू.
घ्या याला घ्या.
हायला ह्याने वय ह्या नासक्याने तुला बांधून ठेवलं होतं वय.
अहो दुपार धरणं बांधून ठेवलंय मुडद्यानी, पोत्यात घालून आणलंय मला ह्यांनी दोघांनी.
हायला मला अगं मला तर काळी नुसतं धडधड धडधड करत होता. अगं अगं तू दिसल्या कुठं माझ्या जीवात जीव आलाय.
होय
अगं अगं चल आता घरी चल बाया.
बरं झालं तुम्ही आला नाही तर ह्यांनी मुडद्यान दमा जरा मला पिशवी घेऊन आवा दमा.
अगं कशाला ते पिशवी आता? अगं तू दिसली हीच लय मोठी आता झालं आणि कशाला?
माझ्या भावाने साडी घेतली ह्याच्यात.
अगं राहू दे साडी बाया, चल आपलं जेवण खावण कर आपलं कायला का.
म्हणजे जेवायचीच वाट बघत बसलाय. इथं माझा जीव बीव गेला असता, त्या किरड्याचा का चाकू नव्हता चांगला म्हणून बरं झालं.
अगं मी रडून रडून फार माझं द्वातार भिजलं ना. चल तू आता घरी.